Uttarakhand च्या बद्रीनाथमध्ये बीआरओ कॅम्पजवळ हिमस्खलन झालं. याच्यामध्ये सत्तावन्न कामगार अडकलेले आहेत. लष्कराच्या शंभर जवानांकडून युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत तेहतीस जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे, तर बावीस जणांचा शोध अजूनही सुरू आहे. चार जणांची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय. बचाव कार्यासाठी भारतीय लष्कराची जलद प्रतिसाद पथकं तातडीनं तैनात करण्यात आली आहेत, ज्यामध्ये डॉक्टर, रुग्णवाहिका आणि प्लांट उपकरणांचा समावेश आहे. या भागामध्ये जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. जोशीमठ ते माना दरम्यानचा रस्ता मोकळा करण्याचं काम सुद्धा केलं जात आहे. बचाव आणि वैद्यकीय मदत यासाठी जोशीमठ इथून अतिरिक्त वैद्यकीय संसाधनं मानाला पाठवली जात आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी वर्षा जहागीरदार आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. वर्षा, सध्याच्या क्षणाला नेमकी काय परिस्थिती आहे? जे अजूनही तिथे अडकून पडलेत त्यांना कधीपर्यंत तिथून सुखरूप बाहेर काढता येईल?
रिद्धी, आपण जसं बघतो, आपल्याला जी कालपासून माहिती मिळते, बातमी कळाली आहे की हिमवृष्टी म्हणजे बर्फवृष्टी जोरदार सुरू आहे तिथे आणि हवामानामध्ये अजून सुधारणा झालेली दिसत नाहीये.
हं.
तरी सुद्धा भारतीय हवाई दलाने म्हटल्यानुसार त्यांनी मदतीची यंत्रणा कार्य तयार ठेवली आहे. जसं हवामानात काही सुधारणा होतील तेव्हा तेव्हा त्यांची विशेष हेलिकॉप्टर्स वगैरे सगळी मदतीला जाऊ शकतील. आणि आतापर्यंत Uttarakhand सरकारच्या माहितीनुसार तेहतीस जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. बाकी अडकलेल्या मज मजुरांचं शोधकार्य सुरू आहे, ज्याला आपली भारतीय हवाई दल हे सगळे मदत करू शकतील.
जी अगदी वर्षा, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.